Hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचे स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये.
Your route avoids road closures on Koregaon Road.
तर आज मी चालले आहे माझ्या घरी, म्हणजे गणेगावला.
You are on the fastest route.
ना मी दोघं बाईकवर.
You will arrive at one forty-five p m.
हो, let's go. आता मी इथून खराडवाडीवरून निघालो बाईकवर. तुमच्या मित्राची बाईक आहे, भावाची भावाची सॉरी भावाची बाईक घेतली आम्ही.
मित्राची नाही, भावाची.
चालतोय. काल आम्ही इथं पुण्यामध्ये आलतो राहायला, म्हणजे एक दिवस स्टे केला तिथं. आणि आता सकाळी निघालो, सो आम्हाला दोन तीन जायला. चल चला, व्लॉग कंटिन्यू करूया. कमी आहे, सो आम्ही आता भरतो इथे हवा. हवा भरून झाल्यावर डायरेक्ट साईड निघू. हे आमच्या साहेब. हम्म, चला. तर इथं आत्याच्या घरी गेलतो आम्ही.
बरोबर ना? खरं आहे ना?
हा, आत्याच्या घरी थोड्या वेळ थांबलो आणि आता निघालो सरळ सरळ. हा हा पुढे जाऊन चौकात गेल्याच्या नंतर फार पुढे. आता निघालोय आता इथून. खूप ट्रॅफिक लागला आणि आम्ही खरंच खूप फिरलो, खूप फिरलो इकडे, समजतच नाही यार. आणि मी माझ्या नवऱ्याला सांगते लेफ्ट घे, लेफ्ट घे, तर हिथलच्या लेफ्ट का पुढचं लेफ्ट असं करत आहे. मागचं लेफ्ट सोडून पुढे लेफ्टला गेलेत. परत रिटर्न केलं. नंतर माझ्या भावाला कॉल केला, भावाच्या ऑफिसचा पण नाहीये, भावाच्या ऑफिसला पण नाही भेटले. हा, नंतर मग भाऊ आणि सांगितलं, भावाने मॅपवर टाकून दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो पुढे पुढे पुढे. मग त्याच्या घरी थांबलो. आताच्या रूटला आहे जो रोड आहे ना त्याच्यासमोर पुढे जाऊन आता सरळ सरळ चौकातून जाऊन मग आमचा मेन रूट सापडणार आहे. असा टाइमपास केला मी. आणि त्याच्या घरचा घेणार होते शॉर्ट, पण मी माझ्या लक्षात नाही राहिला. आणि भावाचं पण नाही ऑफिसचं, कारण की हे मला बडबड करत होते, खूप बडबड केली की तुला नीट सांगता येत नाही का, असा तसा तसा. बघितलं काय साध्या माणसाने, आणि मला सांगतो तू नीट सांग. आता मेन हायवे येतो आहे, येतो आहे, येतो आहे, बघू शकताय तुम्ही मेन हायवे ये. चला, आईचा फोन येतोय पण मला उचलायचं. आलो आता आम्ही मेन हायवेला आलो आहे. बघू शकता तुम्ही.
Reminiscing the good old days, remembering to forget all the bad ones. I remember.
बघा आपल्या शेतकरी राजाचं केवढा मोठं त्याने नाव टाकलंय. मला मला तर खूप आवडलं बाबा हे. आपला शेतकरी माणूस, मी पण एक शेतकऱ्याचीच कन्या आहे, असं गर्व आहे मला मी शेतकरी असण्याचा. अवतार तर बघितला का माझा कसा झाला. बारा किलोमीटर राहिले अजून. आता आम्ही यवत मध्ये पोहोचलो. यवत, सॉरी मी उलट येतो. यवत.
आता आम्ही वरवंटा इथे पोहोचलेलो आहे. बघू शकता. थोड्या वेळाने अर्धा तासात अजून नाही, अठ्ठावीस मिनिटं दाखवतोय अजून, मग तेव्हा पोहोचेल आम्ही. माझा अवतार कसं झालं, डोळे बिळे सगळे हे झाले खोल खोल. त्याच्यात थांबलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाडी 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 खायला होते तीच. कुत्रा बघायचं माहित नाही मी कुठे थांबले, पण ही खूप सुंदर नदी अशी. तुम्ही कमेंट मध्ये सांगा ही कोणती नदी होती. मी थांबले पण मला माहित नाही कोणती नदी आहे. तर आम्ही थांबलोय आणि आमचे साहेब बघतायत बरोबर चाललोय का नाही आम्ही ते, पण चाललोय बरोबर, मला तर माहिती आहे. चला तर गाईज, ही माझी शाळा आहे पाठीमागची, तुम्ही बघू शकताय. या शाळेत मी शिकलेली आहे, पण एवढी दिसत नाही, पण ह्यांनी भेटत पण नाही. अरे तुम्ही तुमच्या रूटने आलो पण आम्ही डायरेक्ट मांडवगण मध्ये पोहोचलोय. मी इकडच्या असू सुद्धा मला समजलं नाहीये. आलोय मांडवगण मध्ये. चला आता काहीतरी खायला घेऊ काकांना. काकांना भेटायसाठी आलो तर थांबा थोड्या वेळ. यायचे. हा माझा फॉलोअर्स आहे. खायला भेळ खायला यायची तर असेल मी स्कूलमध्ये असताना इथं आम्ही सगळे फ्रेंड्स लोक यायचो भेळ खायला. हे होती आमची favourite spot our in school time. मूर्ती भेळसाठी थांबलोय आम्ही. हे दादा खूप चांगली भेळ बनवते, ओली भेळ स्पेशल आहे. माझं कॉलेज संपलं ना आमचं सगळ्यांचं, तर आम्ही इथेच खायला यायचो. माझा अवतार खूप इथं काकांसाठी सफरचंद घेतोय आम्ही. आणि माझा डो इग्नोर my voice because लोक माझ्या तोंडाकडे बघतोय, सो त्यामुळे आम्ही घेतोय त्या दादाकडे. आज मांडवगणचा बाजार आहे, बाजार. आम्ही फिर फायनली गावामध्ये एंटर झाले. आपल्या गावामध्ये आलेली वेगळीच खुश असते बाबा, मला तर लय आनंद व्हायला लागला आता. सगळी एंटर झालो आम्ही आपल्या गावामध्ये. तिथं शॉर्ट घ्यायचं विसरले मी. मी खुशी होती एवढी मला की मी विसरूनच गेले. आता लेफ्ट घ्या. आला आता बघितलं का, बघितलं का? आता मी सांगते तर बोलले राहू दे राहू दे राहू दे. आता इथून माहिती आहे त्यांना ना म्हणून. तर फायनली मी आलो. तर हा रूट जातो माझ्या घरी. हा ना, आमचा रोड कधीच नीट नाही व्हायचा, कधीच. जसं बाई बघितलं का नवऱ्या माझ्या चालवा नाही गाडी. या रोडला रोडच कसं आहे, खडबड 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 खडबड. बघू शकता तुम्ही साईडला खडबड खडबड. बाप्पू कुठे चाललंय? आमच्या शेजारचे बाप्पू चाललेत कुठेतरी.
<laughs> पळत कसं? अरे थांबायची तरी त्याला म्हणतात कोण आहे काय. फायनली माझं घर आलो. एवढ्या रूट आम्हाला माहित नाही, काय नाही काय नाही. इतकं फिरून फिरून आलोय ना, काही सांगायलाच नको. मी इकडच्या असून मला पण आठवत नव्हता, पण मला मांडवगण ते मांडवगण पर्यंतच माहिती आहे. मांडवगण आणि काष्टी ते दौंड, बाकी माहित नाही. जेव्हा मांडवगण आलं तेव्हा माहित झालं. सो फायनल चला इथून येईल का चालवायचं मला. रोड लय खराब आहे पण घरी जायचं आम्ही. चलो फायनली घर आलेलो आहे. बॉय. बघितलं का?
हा जातो, आलो नको.
आलो नाही पडायचंय. हळू चालवा. अरे लय रोड खराब आहे. आता तरी बरं आहे, पावसामुळे आम्ही इकडून येतच होतो, कारण की आम्ही एकट्याने तिकडे घर बांधलंय ना, म्हणून आम्हाला इकडे यायला लागतं. काय चांगलं तिकडे होतं पहिलं घर, दिसतंय का ते पहिलं वालं घर होतं, पण काहीतरी रिझन्स मुळे, तुम्हाला ते रिझन सांगू शकत नाही, त्यामुळे आम्ही इकडे राहायला आलोय. जाऊ दे, आहे पण एकटे ठीक आहे. काकांकडे आम्ही नंतर संध्याकाळी जाईल. तो फायनली घर. अयो मुद्दाम नाटक आमचं वासरू, माझं घर. फायनली we R टप्प्या तुला ओळख आहे ना का? आम्ही घरी आलो. कोणच नाही आमच्या सोबत, तुला फक्त टप्प्याच चंपी असं चंपी पोहत आले, चंपी आमची.
हाय हाय रस्ता आहे.
Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds.
तर गाईज, मगाशी मी काय व्हिडिओ घेऊ शकले नाहीये, पण मी आता घेते. तर हे आमच्या गावाची स्टार्टिंग, म्हणजे इथून सुरुवात होते आमचा चौक. चौक बोलतो तर हा चौक आणि हे माझे गाव. किती सुंदर गाव आहे. इकडे माझी शाळा पण इथून काही दिसू शकणार. आणि किती मस्त सनसेट झाला, तुम्ही व्ह्यू बघू शकता. गाईज, आम्ही आता मठावरती चाललो आहे फोटो आणि व्हिडिओज काढायला. ही माझी बहीण, हा माझा नवरा आणि ही मी. सो आम्ही सगळे चाललो. आणि इग्नोर माय फेस because माझ्या मावशीने मला एवढं मोठा कुंकू लावलं, आजीचा फोन यायला लागला. सो फायनली हा व्लॉग कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून नवनवीन व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, करून ठेवा, कारण की मी अजून खूप सारे व्लॉग्स बनवणार आहे. तर ओके, बाय, टेक केअर.